श्री स्वामी समर्थ. स्वामींना तुम्ही नाही तर तुझ्या स्वामींनी तुला निवडलं आहे. निशंक राहा. प्रत्यक्ष आठ मिनिटं ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. तुमच्यासाठी ही वेळ महत्त्वाची ठरणार आहे. आज प्रचिती येऊन तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. पुढच्या काही मिनिटांनंतर आजच्या संवादातून सरस्वती रूपात तुम्हाला स्वामींची कृपा होणार आहे. तुमच्या मनात विचार चालू असताना तुमच्यासमोर हा व्हिडिओ आला आहे. तुमच्यावर गुरुकृपा व्हावी म्हणून तुम्ही प्रतीक्षेत आहात. ती कुठल्याही क्षणी होऊ शकते. त्या क्षणापासून तुम्ही फार दूर नाहीये. रोज नमस्कार करून भगवंताचं नाव घेता म्हणून भगवंताचं तुमच्या घरात प्रवेश झाला आहे. विवेक बुद्धीनं शांत डोक्यानं विचार करून निर्णय घेतला असेल तर मागे हटू नकोस. ठाम राहा आणि ते कृतीत उतरव. कोणी तुझं काही ऐकून घेत नसेल तर मला सांग. माझ्यातून ते ज्याला ऐकू जायला हवं आहे त्यापर्यंत नक्की पोहोचेल. बदल हवा असेल तर पुढे वाचत राहा. जीवनात दोनच गोष्टी माग, आईशिवाय घर नको आणि कोणतीही आई बेघर नको. तुमच्या आयुष्यात तुम्हाला काही कमी पडणार नाही. देवी आईच्या रूपात स्वामी माऊली तुमची साथ सोडणार नाही. मिळेल सुखशांती, आशीर्वाद भरपूर. तुमचा मार्ग प्रामाणिक आहे, तुम्हाला विश्वास आहे, सगळं शक्य होईल हे एका आधारावर. शारदेचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल तर आत्ताच सबस्क्राईब करून लाईक कर. तू आहे स्वामींचा बाळ असं लिही आणि स्वामी कुटुंबात सहभागी हो. लहानपणी आई माझ्याकडे ये म्हणून भांडत असता आणि मोठेपणी आईला तुझ्याकडे राहू दे म्हणून भावंडांसोबत भांडत असतात. म्हणून भगवंतांना साक्ष ठेवून प्रत्येक काम मनापासून करत आयुष्यात प्रत्येक क्षणात आनंद घ्यायचं. आईसारखा चांगला टीकाकार कोणी नाही आणि तिच्यासारखा खंबीर पाठीराखाही कोणी नाही. आज तुम्हाला आणि एकदा प्रचिती येईल. दुर्लक्ष न करता पुढे वाचत राहा. निराधार आभाळाचा तोच आधार आहे. जगी ज्याला कोणी नाही त्याला देव आहे. भगवंताचा हात डोक्यावर असताना दुःख संपून सुखाचे दिवस येणार आहे. विश्वास असेल तर शक्य होणारच आहे. सरस्वतीच्या आशीर्वादानं घरात होत असते लक्ष्मीचे आगमन.
कोणत्याही कामाच्या सुरुवातीलाच होत असते श्री गणेशाचे पूजन. कोणतंही विघ्न न येता प्रत्येक कार्य होतं संपन्न. विद्येची देवता शारदा देते सुख समाधान. आम्ही तुझी लेकरं आई, तूच दे आमची साथ. बाळ, प्रत्येक सूर्योदयाला श्री स्वामी समर्थ ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ नाम टाईप कर. नवीन सुरुवात सुखाची चाहून देईल. वसंत पंचमीच्या शुभयोगामध्ये दुःखाचे दिवस संपून सुखाचे क्षण मिळतील. विद्याबुद्धी देवतांच्या आशीर्वादाने आज मनातील लोभ अहंकार कमी होऊन पुढच्या पाच मिनिटात तुम्हाला चमत्कारिक गोष्टी लक्षात येतील. आयुष्य सुंदर आहे बाळा. देवानं सगळ्यांना हिरा म्हणूनच जन्माला घातले, पण इथे जो घासला जाईल तोच चमकेल. अनुभवाने, कष्टाने, प्रयत्नाने जो पुढे चालेल त्यालाच प्रत्येक पावलावर माझी साथ असेल. तुमच्या जीवनात यश नक्कीच तुमच्या हातात असेल. लहान असो किंवा मोठं, घर स्वर्ग बनून जातो जिथे असते स्वामी माऊलीची उपस्थिती. घराला असते घरपण, नसतात फक्त भिंती. जेव्हा उपस्थित असते अन्नपूर्णा लक्ष्मी सरस्वती, जिथे असेल लहान थोरा मोठ्यांचा पशूंचा समान आधार, तिथे स्वामी बनून राहतात सर्वांचा आधार. बुद्धीच्या कॅमेऱ्यात विचारांचा रोल टाकून प्रयत्नाचं बटन दाबल्याशिवाय भविष्याचा सुंदर फोटो निघत नाही. माणूस घर बदलतो, मित्र बदलतो, कपडे बदलतो, तरी तो दुःखीच असतो, कारण तो आपला स्वभाव बदलत नाही. सहमत असशील बाळा तर लगेच हो आहे म्हणून सांगायला विसरू नको. स्वामीच्या मार्गदर्शनानुसार चालत आहे तर बाळा काळजी करू नकोस, तुला आहे माऊलीचा खास आशीर्वाद. ज्यावेळी हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकणार आहात तर बघा स्वामी लीला सांगणार आहेत. तुमचे कष्ट आता संपणार आहेत. हा संदेश पुढे शेअर करताच अशक्यही शक्य होणार आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या अंतरात असलेल्या देवाचा शोध घ्याल तेव्हाच खऱ्या अर्थाने तुम्हाला भगवंताच्या नेमक्या स्वरूपाचं तुम्हाला दर्शन होईल. आता तुम्हाला किती त्रास होतोय, पण जेव्हा तुम्ही कालांतराने मागे वळून पाहाल तेव्हा तुम्हाला जाणवेल की त्याच त्रासामुळे तुमचे आयुष्य आता खूप बदललेलं आहे. आयुष्यात खूप काही आहे अनुभवायला. कधी ऊन आहे तर कधी सावली आहे दुसऱ्या क्षणाला. चिंता काळजी करू नकोस, आता माऊली आहे तुझी काळजी घ्यायला. आज थांबून तर बघ मिनिटभर.
हा संदेश पुढे परिवारात शेअर कर आणि दुसऱ्या मिनिटाला चमत्कार बघ. तुम्ही काय निवडाल हे तुमच्या हातात असतं. शांत राहून निर्णय घेणं कधीही फायद्याचं ठरतं. तुमचं दुःख ऐकून चार चौघात जाऊन सांगेल त्याला तर फक्त तेवढंच छान जमतं. दुःख समजून घेऊन ज्याला धीर देता येतो त्याला तुमची परिस्थिती समजते. जर का तुम्हाला ही गोष्ट पटत असेल तर तुम्ही आता स्वामी कुटुंबात सहभागी व्हाल. आपण स्वामींना विनंती करूयात की शरण आलो आहात स्वामी, आता सर्वांची काळजी तूच घे. मनात नेहमी चांगले विचार येऊ दे, चांगले आरोग्य दे, तुझी सेवा अखंड करता येईल असं एक वरदान दे. भगवंता, आमच्यावर तुझं नेहमी लक्ष राहू दे. निरंतर सर्वांच्या आयुष्यात तुमच्या आशीर्वादाचा पाऊस येवो. भय, दुःख, चिंता सगळं दूर होऊन जाओ. स्वामी राया, हे घर तुमचंच आहे आणि मीही तुमचाच आहे. प्रत्येक ठिकाणी राहू दे तुमचा सहवास आणि तुमच्या आशीर्वादाने होऊ दे सार्थक सर्वांचा जीवन प्रवास. स्वामी कोणत्याही रूपात दर्शन देतील, तुमच्या आयुष्याला एक नवीन ऊर्जा देतील. वेळ आणि नशीब दोन्ही परिवर्तनशील आहे. नकळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना आळा घालून सांभाळून घेतील. पुढच्या काही मिनिटांमध्ये तुमच्या जीवनात न संपणारा आनंद भरून टाकतील. दहा दारं बंद झाली असली तरी एक दार तुमच्यासाठी उघडलं आहे. अडचणीतून प्रत्येक वेळी तुम्ही मार्ग काढला आहे. त्याच दरवाजातून आता माझा प्रवेश झाला आहे. उठा, नवीन सुरुवात करा आणि येणाऱ्या प्रत्येक नवीन दिवसात तेजस्वी संधीचा उपयोग करा. एका चांगल्या आयुष्यात तुम्ही काहीच गृहीत धरत नाही. नेहमी आनंदित राहता, मोठी स्वप्न पाहता आणि तुम्हाला जाणीव होते की तुम्ही किती भाग्यशाली आहात. तुला कायम सुखी राहण्याचं वरदान स्वामी देत आहेत. हाक दे केव्हाही, तुझ्या हाकेला धावून येत आहेत. जे सत्य आहे तुझ्या हिताचं आहे तेच तुला सांगत आहे. हो असेल तर सांग, मी सहमत आहे. सकाळी सकाळी स्वामींच्या दर्शनाने, प्रत्येक संकटाच्या वेळी स्वामींच्या स्मरणाने सर्व सुख लाभेल आपल्याला श्री स्वामींच्या आशीर्वादाने. सुखदशी स्वामींची हाक, प्रत्येक संकटात असते त्यांची साथ. जो कोणी त्यांना प्रेमाने बोलवतो त्यांचे सर्व दुःख दूर होतात आपोआप.